शक्यता आहे. आणि आज संध्याकाळी ते आमचं आंदोलन मोडीत काढण्याचं असं प्रेशर त्यांना शासन स्तरावरून मंत्रालयातून आलेलं आहे मुख्यमंत्र्याकडून. परंतु याच्यातून जर काय झालं तर त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील. आणि मी आमच्या आदिवासी कोळी बांधवांना, महादेव मल्हार डोर टोकरे कोळी बांधवांना महाराष्ट्रातील आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण संध्याकाळपर्यंत, उद्या सकाळपर्यंत नागपूरमध्ये पोहोचा.
तुम्ही थेट आरोप केलाय की तुमचं आंदोलन मोडीत काढा असं गृहमंत्र्यांकडनं पोलीस प्रशासनाला आदेश आलाय.
आदेश आदेश आलेला आहे
हे तु- हे तुम्ही अ, सूत्रानुसार खात्रीलायक सांगताय का?
गृहमंत्र्याकडून. आमचं आंदोलन मोडण्याचा आदेश आलेल्या शिवाय हे लोक आम्हाला जबरदस्ती गाडीमध्ये आता घालत नव्हते. आता मीडियाने सगळं घेतलेलं आहे. आम्हाला जबरदस्ती गाडीमध्ये ते टाकत होते आणि ते सांगत होते की आम्हाला आदेश आहे. मग हे आदेश कोणाचे असू शकतात? यांचेच आदेश आहेत. म्हणून मी आधी आपल्या कोळी बांधवांना, महादेव मल्हार डोर टोकरी कोळी बांधवांना सांगू इच्छितो की आज आपण हजारोच्या संख्येने नागपूरमध्ये संध्याकाळपर्यंत या, उद्या सकाळपर्यंत या. आणि जोपर्यंत आमचा एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं आदिवासी मल्हार डोर टोकरे कोळी जमातीचा जातीचा जी आर परिपत्रक पारित करत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत. अधिवेशन संपलं तरी सुद्धा ठेवा, आम्ही मेलेलेच आहेत. आमची लेकरं बाळ सगळे रस्त्यावर आले आहेत. आम्ही असं पण सगळे व्यसनाधीन झालेत.
तुमचं असं म्हणणं आहे की आ- जरी अधिवेशन संपलं तरी उपोषण संपलेलं नाही.
जोपर्यंत आमचा मुद्दा क्लिअर होणार आहे
उलट आणखी तुम्ही सगळ्यांना आव्हान केलं आहे तुमच्या जातीच्या लोकांना की मोठ्या संख्येने नागपुरात या.
आणि आज येणार.
आता मी हे लगेच पाठवते हा सगळ्या पत्रकारांच्या nine double two.
हो हो हो.